दिवशी बापूंच्या वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमात वेळेत वेळ काढून आले म्हणून मी दुर्गे सचिन भामरे व माझे कुटुंबीय यांच्याकडून सर्वांचे आभार मानतो. खरं तर मी इतका मोठा नाही की तुम्हाला दोन शब्द सांगावे किंवा ज्ञानी पण नाही, पण सांगतो त्याला मात्र कारण आहे. मी जेव्हा त्र्यंबकेश्वरला गेलो तेव्हा मला घरचे जाऊ देत नव्हते, पण माझ्या आग्रह म्हणून घरच्यांनी परवानगी दिली. तेव्हा बापू मला म्हणाले, जाऊ द्या त्याला त्र्यंबकेश्वरला, शिकू द्या, मी मेलो की माझे वर्षश्राद्धाचे प्रवचन तोच करेल. पण काही कारणास्तव मी तिथं राहू शकलो नाही आणि बापू आम्हाला इतक्या लवकर सोडून जातील हे आम्हाला वाटलेच नव्हते. म्हणून मी तुटके मुडके का होईना दोन शब्द बोलतो, तेवढीच बापूंच्या आत्माला श्रद्धांजली देऊ शकतो. काळोख्याची ती रात्र होती, काळोख्याची ती रात्र होती, रात्र चांदण्यांना घेऊन येते. जेव्हा एक चांदणी नाहीशी होते तेव्हा बापू मला तुमची आठवण येते, तेव्हा बापू मला तुमची आठवण येते. सूर्याचे जेव्हा आगमन होते, सारी धरती जेव्हा प्रकाशून जाते, सारी धरती जेव्हा प्रकाशून जाते, जेव्हा सारे जागे होण्याची जाणीव होते तेव्हा बापू मला तुमची आठवण येते, तेव्हा बापू मला तुमची आठवण येते. मध्यांतराची जेव्हा वेळ होते, सारे जग जेव्हा कामात गुंतून जाते, तेव्हा मी त्या कष्टकरी जगाला पाहतो, तेव्हा बापू मला तुमची आठवण येते, तेव्हा बापू मला तुमची आठवण येते. शेवट सायंकाळ होते, झाडावरची फुले जेव्हा सुकून जातात तेव्हा मी त्या निराश झाडाला पाहतो, तेव्हा बापू मला तुमची आठवण येते, तेव्हा बापू मला तुमची आठवण येते. अखेर दिवस चक्र संपतं. शाळेतून आल्यावर आपले कोणी घरी न भेटण्याची जेव्हा जाणीव होते तेव्हा बापू मला तुमची आठवण येते, तेव्हा बापू मला तुमची आठवण येते. आजपर्यंत अनेक थोर बाबा, कीर्तनकार, प्रवचनकार आणि वक्ते होऊन गेले. काहींनी आईचे थोर विचार जगाला सांगितले तर काहींनी वडिलांचे. पण आज मी जरा वेगळे सांगणार आहे. मी आई व वडील मी आई, आजी व आजोबा यांच्याविषयी सांगणार आहे, जे माझ्या जीवनात आलेले अनुभव आहेत. आजोबा, आजोबा म्हणजे नातवाचा पहिला मित्र. नंतर लाख आले पण पहिल्या मित्राची सर नाही. आणि नातू म्हणजे आजोबाचा शेवटचा मित्र, नंतर कोणाची गरजच नाही. म्हणजे मी तुझी सुरुवात आणि तू माझा शेवट. आपला जन्म झाला की आपल्याला आई वडील सांभाळतात, पण खऱ्या अर्थाने आपली काळजी घेतात ते म्हणजे आपले आजी व आजोबा. सकाळी उठल्यावर आपले चहापासून, नाश्त्यापासून, आंघोळीपासून तर कपडे बदलण्यापर्यंत आपले सगळे काम आजी व आजोबा करतात. जोपर्यंत आपल्याला चालता येत नाही तोपर्यंत आपण आपल्या आजी आजोबांच्या खांद्यावर असतो. जेव्हा आपण तुटके मुडके चालायला लागतो तेव्हा आजी आजोबा आपला बोट पकडून आपल्याला चालणं शिकवतात. मी असं म्हणत नाही की आई वडील आपल्याला शिकवत नाही. आई वडील आपल्याला त्यांच्या कामानुसार सोडावे लागतात, पण सांभाळण्याची जबाबदारी मात्र आजी व आजोबाकडे असते. मला ज्या दिवसापर्यंत आठवतं त्या दिवसापासून आई वडील फक्त कामच करत असायचे, पण आमचे काम आका व बापू करायचे. सकाळी उठल्यावर फिरवण्यापासून तर अंगणवाडीच्या शाळेत घेऊन जाण्यापासून, सकाळी 8 वाजता शाळेत घेऊन जाणे व 11 वाजेपर्यंत बसून राहणे, आपल्यासाठी शाळेच्या बाहेर बसून राहणे, हे फक्त आजी व आजोबाच करू शकतात. चॉकलेट बिस्किट खाण्याची सवय फक्त आजी व आजोबाच लावतात. आजी व आजोबा, तुम्ही भरवलेल्या घासात अमृताची गोडी आहे. आजी आजोबा, तुम्ही भरवलेल्या घासात अमृताची गोडी आहे. तुम्ही दिलेल्या गुपचूप पैशात अख्खं जग घेण्याची ताकद आहे. तुमच्याबद्दल काय बोलू आजी आजोबा, तुमच्याबद्दल काय बोलू आजी आजोबा, तुम्ही स्वतः उपाशी राहून दुधावरची साय आहात, तुम्ही स्वतः उपाशी राहून दुधावरची साय आहात. पण आपण मोठे झालो की त्यांना आपल्या जीवनात स्थान नाही, कारण ते आपल्याला अनपढ वाटायला लागतात किंवा जुन्या विचाराचे असतात. लहानपणी त्यांचे विचार आपल्याला आवडतात, पण मोठे झालो की त्यांचे विचार आपल्याला आवडत नाही, कारण आपण जरा शिकून जातो, पण त्यांना अनुभव मात्र जास्त असतो. हे या नवीन पिढीने विसरायला नको. आज अनेक ठिकाणी एकत्र कुटुंब आहे. एकत्र कुटुंबात ज्या मुलामुलीवर जे संस्कार असतात, खरं तर तो दाब असतो, तो विभक्त कुटुंबात नसतो. आजी व आजोबा हे वसरी व पोरचेमधील शोभा असते. आमचे बापू गेले तेव्हापासून आमच्या घरातील वसरी व पोरचे सुने झाले आहे. आम्ही शाळेतून आल्यावर बापू पोर्चेमध्ये बसलेले असायचे. आम्हाला पाहताच त्यांच्या चेहऱ्यावर इतका आनंद असायचा, जणू आम्हाला पाहताच दिवसभरचा थकवा नाहीसा व्हायचा. दिवसभर शाळेत काय झाले, काय शिकवले याची विचारपूस काही मिनिटात व्हायची. दप्तर तिथेच राहून जायचे, मग बापू ते उचलून घरामध्ये ठेवायचे. अशा अनेक गोष्टी आहेत ते आपल्याला आपल्या जवळचा व्यक्ती निघून गेल्यावर कळतात. बापूंचे 5-10 रुपये देण्यामागे जे प्रेम होते ते आत्ता कळते. पैसे आजही मिळतात, पण त्या पैशामागचे कारणच वेगळे होते. म्हणून एवढेच सांगणे की जोपर्यंत आपल्या जवळची व्यक्ती आपल्या जवळ आहे तोपर्यंत जेवढे चांगले वागता येईल तेवढे चांगले वागा. नंतर ती व्यक्ती आपल्यापासून लांब जाईल तेव्हा पश्चाताप करण्यापेक्षा किंवा दर महिन्याला घास टाकणार, त्याच्यावर तूप टाकणार, वरचे साफ करणार, हे फक्त जगाची रीत आहे म्हणून कोणीही करतं. त्याच्यापेक्षा त्यांना म्हातारपणी सांभाळा, त्यांचे आधार बना. अनेक गोष्टी आहेत आजी आजोबांच्या विषयी सांगण्यासारखे. लहानपणी आपले आधार असतात म्हणून म्हातारपणी आपण त्यांचे आधार बनले पाहिजे. काही गोष्टी त्यांच्या आपल्याला जर पटल्या नाही तर त्या तेवढ्या वेळेपर्यंत मान्य करून घ्यावे लागतात, कारण हे कलियुग आहे, आपल्याला सुद्धा धरून चालता येणार नाही, पण त्या गोष्टीचा फायदा मात्र आपल्याला नक्की होणार. खूप सुंदर होत्या त्या आठवणी, खूप मोहक होते ते क्षण. खूप सुंदर होत्या त्या आठवणी, खूप मोहक होते ते क्षण. तुमच्याबरोबर असताना कायमच हरपायचे मन, तुमच्याबरोबर असताना कायमच हरपायचे मन. तुम्ही दाखवलेल्या वाटेवरून मला चालायचं आहे, तुम्ही दिलेल्या शिकवणीतूनच मला शिकायचं आहे आणि शिकता शिकता एक दिवस जग जिंकायचं आहे, शिकता शिकता एक दिवस जग जिंकायचं आहे. बापू जाण्याच्या अगोदर आमच्यावर काळाने एक झडप घातली. आमचे नाना बाबांना देवाने आपलेसे केले. बापू काय म्हणायचे, मला येऊन जायला पाहिजे होतं, नानांना राहू द्यायला पाहिजे होतं, पण जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला. पुन्हा पुन्हा एकदा आम्हाला हेच आजोबा भेटो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. बापू व नानांना चांगली जागा भेटली असेल यात मात्र शंका नाही. बापू व नानांना शतशत नमन करतो व शेवटी एवढेच बोलतो, मायेची छत होती आबाळाची माया होती, मायेची छत होती आबाळाची माया होती, वटवृक्षाची सावली होती. आज ते छत हरपलं, डोळ्यात पाणी वाहते, शब्द मुके झाले, शब्द मुके झाले, साऱ्या आठवणी दाटून आल्या, डोळ्यात पाणी त्या देऊन गेला. मायेची सावली देणारा वटवृक्ष शांती झोपी गेला, शांती झोपी गेला. धन्यवाद.